Kolhapur महानगरपालिकेच्या अंबाई जलतरण तलावावर आबालवृद्धांची पोहण्यासाठी गर्दी व्हायची. अनेकांनी याच तलावावर पोहण्याचे धडे गिरवले, पण गेल्या काही वर्षांपासून हा तलाव बंद अवस्थेत आहे. ही बाब लक्षात घेऊन आमदार अमल mahadik यांनी महापालिका अधिकाऱ्यांसमवेत अंबाई जलतरण तलावाची पाहणी केली. तलाव नूतनीकरणासाठी प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना त्यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना केल्या. Kolhapur महानगरपालिकेचे शहरात 3 जलतरण तलाव आहेत, त्यापैकी 2 तलाव बंद आहेत. रंकाळ्याच्या जवळील अंबाई जलतरण तलाव गेली 1.5 वर्ष बंद अवस्थेत आहे. या जलतरण तलावातील फरशा फुटल्या असून फिल्ट्रेशन प्लांट बंद आहे. बंद अवस्थेतील अंबाई जलतरण तलावामुळे जलतरणपटू आणि नागरिकांची गैरसोय होतीये. ही बाब लक्षात घेऊन आमदार अमल mahadik यांनी महापालिका अधिकाऱ्यांसमवेत अंबाई जलतरण तलावाची पाहणी केली. जलतरण तलाव नूतनीकरणासाठी प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना केल्या. अद्ययावत आणि सुसज्ज अंबाई जलतरण तलावासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करून निधी खेचून आणू अशी ग्वाही त्यांनी दिली. कोल्हापूरकरांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेल्या अंबाई जलतरण तलावासाठी निधी कमी पडू देणार नाही. आंतरराष्ट्रीय दर्जाचा हा जलतरण तलाव व्हावा यासाठी प्रयत्नशील आहे. जलतरण तलावाबरोबरच अत्याधुनिक filtration plant, changing room, shower room आणि गॅलरीच्या उभारणीमध्ये तज्ज्ञांचं मार्गदर्शन घ्यावं असे निर्देश आमदार mahadik यांनी दिले. लहान मुलांच्या सुरक्षिततेचा विचार करून जलतरण तलावाच्या शेजारी आणखी एक छोटेखानी तलाव उभारता येईल का याचीही पाहणी आमदार mahadik यांनी केली. अंबाई टँक परिसरातील बंद अवस्थेत असलेला कारंजा आणि रंकाळा पदपथ उद्यानातील मोडकळीला आलेली खेळणीही बदलण्यासंदर्भात यावेळी चर्चा केली. याबाबतचा प्रस्ताव शासनाकडे पाठवावा, लवकरात लवकर निधी मंजूर होईल त्यासाठी प्रत्यक्ष कामाला सुरुवात करावी असे निर्देशही mahadik यांनी दिले. यावेळी माजी नगरसेवक विजयसिंह खाडे पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष अमोल पालोजी, विनय खोपडे उपस्थित होते.